मित्रांनो, आपण एवढी करवंद काढली आहेत. आता बघू शकता माझा हात पण दुखायला लागला. घरी जाऊन डायरेक्ट लोणचं बनवूया ह्याचं, वेगळ्या प्रकारचं रानमेवाचं कशा प्रकारे लोणचं केलं जातं ते आपण पाहूया इथे. तर मित्रांनो, आता पूर्णपणे कापून झालेले आहेत आणि आता परत पाण्यामध्ये ठेवूया, कारण ह्याला डीग आहे बघा, तो डीग घालवायला पाहिजे. तर मित्रांनो, आता मसाला टाकून घेतोय. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आपण आलो होतो करवंद काढण्यासाठी आणि करवंदाचं आज काय करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेलच. आणि त्यावर आपण रानमेवा हा म्हणजे करवंद आहेत, परत तोरणं आहेत, परत जांभूळ पण आहे, बरेचसे रानमेवे आहेत. पण त्यामधला आपण आज करवंदाचं लोणचं कशावर केलं जातं ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट घरी. आपण काढून घेतलं आहे काही जे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करवंदा. आणि व्हिडिओ कसं होईल नक्की कॉमेंट करा. चला भेटूया, लोणचं कशावर बनवतात तो व्हिडिओ. तर मित्रांनो, सध्या रानमेवा म्हटलं तर आपण करवंद वगैरे माहीत असेल तुम्हाला. आता इथे आहेत, थोडीफार आहेत, बघूया आपण काढायला भेटतात काय आपल्याला. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण बघितलेले आहे, बघ इथे पण आहेत आणि त्याचबरोबर इथे पण आहेत बघा. म्हणजे आपण रानमेवा म्हणतो त्यामधला आपल्याला आज करवंदा पाहायला भेटणार आहेत. आणि करवंदा काही पिकलेले आहेत, काही कच्चे आहेत. त्याचं आपण लोणचं करूया घरी जाऊन. आणि व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. मित्रांनो, आपण एवढी करवंद काढली आहेत. आता बघू शकता माझा हात पण दुखायला लागला आहे. आणि त्याचबरोबर इथे पण आहेत बघा.
हे पण आता थोडी आहेत ती काढू आणि त्यानंतर घरी जाऊन डायरेक्ट लोणचं बनवूया. ह्याचं वेगळ्या प्रकारचं रानमेवाचं कशा प्रकारे लोणचं केलं जातं ते आपण पाहूया इथे. तर मित्रांनो, आपण मगाशी ही आणलेली करवंदा, ती आता आपण एक एक करून एकाचे दोन तुकडे करून एका लोणचा बनवायला सुरुवात करणार, एक एक करून. तो पिकलेलो कसे घेतलं, तो काढून टाक. तर मित्रांनो, आपण करवंद आणली ती सर्वप्रथम धुवून त्यानंतर कापायला सुरुवात केली आणि त्यानंतर बघू शकता एक एक करून आई कापते आहे करवंदा. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, खूप आणलेली होती, त्यामधले थोडेच राहिले आहेत, म्हणजे अर्धा अधिक झाले कापून. आता ह्यानंतर मित्रांनो ते मीठ लावण्यासाठी ठेवले जाते. मिठामध्ये वरून मीठ टाकणार आणि ते मीठ लागेपर्यंत तसंच ठेवणार एक 10-15 मिनटं. तर मित्रांनो बघा, आपण आता आणलेली भरपूर होती, आता त्याचं लोणचं पण भरपूर होणार आहे. आणि लोणचं बनवायच्या आधी हे पाण्यात परत ठेवूया, कारण डीक घालवायला पाहिजे. मस्त एक बरणी होईल आणि लोणचं खायला पण भेटेल. तर मित्रांनो, आता पूर्णपणे कापून झालेले आहेत आणि आता परत पाण्यामध्ये ठेवूया, कारण ह्याला डीग आहे बघा, तो डीग घालवायला पाहिजे. त्यानंतर मीठ मसाला लावून परत लोणच्यासाठी तयार करू. तर मित्रांनो, आता मसाला टाकून घेतोय आणि यानंतर आता मसाला मिक्स करणार, त्यानंतर राईचं तेल वगैरे आहे ते मिक्स करून घेणार.
मित्रांनो राईचं तेल आणि मोहरी टाकून घेतले आणि आता तापून वर घेतलं आहे. असं की आता हे करवंदाच्या लोणचं आपण करतोय त्यामध्ये टाकणार थंड झाल्यानंतर.
तर मित्रांनो आता करवंदाच्या लोणच्यामध्ये आपण राईचं तेल ते मिक्स टाकून घेतो आहे आणि त्यानंतर पूर्णपणे मिक्स करून घेणार आणि मग आपला कोकणी रानमेवाचं म्हणजे करवंदाचं लोणचं तयार झालं. तर मित्रांनो मिक्स करून घेतलं आहे करवंदाचं लोणचं व्यवस्थितरित्या. आणि त्यानंतर मित्रांनो आता आपण काही वेळातच बरणीमध्ये ठेवणार, भरून ठेवणार आपण. आणि कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. तर मित्रांनो लोणचं आपलं तयार झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही साधी आणि सोपी पद्धतीमध्ये रेसिपी आहे आपली. तर एकदम रेडी पोझिशनमध्ये तयार आहे. एक 7-8 दिवसात किंवा 10 दिवसातही तुम्ही करवंदाचं लोणचं तुम्ही खाऊ शकता.
चल टाक आता.
आता बरणीमध्ये ओतते आई, भरून ठेवते. बरणी भरून झाली की 8 ते 10 दिवस किंवा 15 ते 20 दिवस त्यानंतर हे करवंदाचं लोणचं खायला तयार होतं.
तर मित्रांनो, करवंदाचं लोणच्याचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून आणि हा व्हिडिओ नक्की तुम्ही घरी ट्राय करू शकता. आणि रानमेवा आहे, इझिली तुम्ही करू शकता घरी आणि साधी सोपी पद्धत आहे. आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ.